नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. 21 जानेवारी रोजी झालेल्या CTET परीक्षेसंदर्भामध्ये पाहिजे एक महत्त्वाची अपडेट असून सीटेटने 21 जानेवारी रोजीच्या परीक्षेची उत्तरसूची, संभाव्य उत्तरसूची प्रसिद्ध केली आहे. तसेच तुमची जी OMR sheet आहे, OMR शीटची स्कॅन कॉपीसुद्धा तुमच्या लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, तुमचं लॉग इन करायचं आहे, त्यानंतर तिथं तुमची OMR शीटची स्कॅन कॉपी असेल ते डाउनलोड करून घ्यायची आहे. उत्तरसूची म्हणजे ॲन्सर की डाउनलोड करून घ्यायची आहे आणि तुमची उत्तरे तपासायची आहेत. आणि जर तुम्हाला उत्तरसूचीमध्ये किंवा काही प्रश्नांच्या उत्तर बाबतीमध्ये काही डाऊट असेल तर त्यासाठी तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येणार आहे. 7 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येईल आणि यासाठी एका प्रश्नाच्या ऑब्जेक्शनसाठी 1000 रुपये एवढी फी असेल. जर तुमचं ऑब्जेक्शन बरोबर आलं तर 1000 रुपये माघारी केले जातील. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची उत्तरसूची डाउनलोड करून घ्या, तुमची OMR sheet download करून घ्या आणि तुमचा स्कोअर किती येतोय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.